आरोग्य सेवांमध्ये सुधारणा, दर्जेदार औषधं आणि आहार तसंच स्वच्छतेवर कोणतीही तडजोड चालणार नाही, असा स्पष्ट इशारा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला आहे. कोल्हापूर मंडळस्तरीय बैठकीत त्यांनी आरोग्य अधिकाऱ्यांना क्षेत्रीय भेटी देऊन प्रत्यक्ष देखरेख करण्याचे निर्देश दिलेत. कोल्हापूरच्या जय पॅलेस हॉल, गारगोटी रोड, कळंबा इथं आयोजित विभागीय कार्यशाळा आणि आढावा बैठकीत आरोग्यमंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिलेत. राज्यभरातील आरोग्य सेवांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रत्येक अधिकाऱ्यानं क्षेत्रीय भेटी देऊन आहार, स्वच्छता आणि सेवांवर लक्ष ठेवावं, असा त्यांनी आदेश दिला आहे. या बैठकीत कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सुमारे पाचशे अधिकारी प्रत्यक्ष सहभागी झाले, तर राज्यभरातील दहा हजारांहून अधिक अधिकारी आणि कर्मचारी थेट प्रक्षेपणाद्वारे उपस्थित होते. शासकीय आरोग्य सुविधांचा पुरेपूर वापर व्हावा, सर्वसामान्यांना वेळेत दर्जेदार सेवा मिळाव्यात यासाठी कठोर नियंत्रणाची गरज असल्याचं आबिटकर यांनी सांगितलं. चुकीच्या कामावर तातडीनं दुरुस्ती न झाल्यास कारवाई होईल, असा इशाराही त्यांनी दिला. रुग्णवाहिका सेवांबाबत येणाऱ्या तक्रारींवर त्यांनी विशेष भर दिला. एकशे दोन रुग्णवाहिकांना एकशे आठ प्रमाणेच जबाबदाऱ्या देण्याचे संकेत देत तक्रारींचं प्राधान्यानं निराकरण करण्याचे आदेशही त्यांनी दिले. राज्यात प्रथमच मंडळस्तरीय आरोग्य अधिकाऱ्यांची अशी बैठक झाली असून यापुढे नियमितपणे सर्व मंडळांमध्ये अशा आढावा बैठका घेतल्या जातील, असंही त्यांनी जाहीर केलं. शासकीय रुग्णालयांमधील प्रसूतींची संख्या वाढावी, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचा अधिकाधिक लाभ नागरिकांना मिळावा यावर त्यांनी भर दिला. खासगी रुग्णालयांचा पर्याय केवळ शासकीय रुग्णालयात उपचार शक्य नसल्यासच वापरावा, असंच त्यांनी स्पष्ट करत शासकीय रुग्णालयांनी चांगल्या सेवांद्वारे रुग्णांचा विश्वास जिंकावा, असं ते म्हणाले. या बैठकीत उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी क्षेत्रीय भेटींमधून आढळलेल्या त्रुटींचं छायाचित्रांसह सादरीकरण केलं, तर चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. बैठकीला doctor Nitin Ambardekar, Shridhar Pandit, doctor Prashant Hingankar, doctor Ujjwala Kalambe, doctor Yogesh Hotkar, doctor Dayanand Jagtap, doctor Suhas Khedkar, doctor Sharad Darade, Swati Patil, doctor Nipun Vinayak, doctor Kranti Katak, Pankaj Nandanwar आणि गौरव जोशी यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.